सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर आज मी सकाळी सकाळी तूप बनवून घेतलं होतं, कारण पूर्ण तूप संपलेलं होतं घरातलं. आणि जेव्हा वरण भात केला जातो तर वरण तुपाशिवाय खाल्ल्याच जात नाही. तर एका साईडनं मी वरण लावून दिलेलं होतं, वरण भाताचा कुकर. एका साईडनं मी चहा ठेवला आणि चहा झाल्याच्यानंतर मी लगेच भाजीला फोडणी दिली. म्हणजे मला आज छान वांग्याची भाजी बनवायची होती. तर इथं माझं तीच तयारी सुरू होती. तर इथं मी कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली आणि असा ठेचून घेतलेला खूप सारा लसण टाकला. त्याच्यामुळं भाजीला छान टेस्ट येते. त्याच्यामध्ये आपले जगभराचे मसाले टाकले. त्याच्या मसाल्यांमध्ये मी धनिया पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरी बनवलेला काळा मसाला, लाल मसाला, हे सगळे मसाले मी त्याच्यामध्ये ॲड केले. आणि त्याच्यानंतर लांब लांब कट केलेले हे वांगे ना तर ते टाकले आणि त्याच्यावरती थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं, कारण वांगी शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड केलं. तर इथं छान अशी वांग्याची भाजी तयार झालेली होती. तर मी त्याच्यावरती हिरवा गच्च असा सांबार टाकला. तर इथं माझी भाजी करून झालेली होती. तर इथं आहे ना तूपसुद्धा होत आलेलं होतं. तर तूप कसं करताना कमी गॅसवरच करायचं तर ते छान होतं. तर मी हातोहात ना कणिकसुद्धा मळून घेतलं. तर चला मी आता पटकन चपात्या टाकून घेते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली. तर आता बरोबर 9:30 वाजलेले. तर मला देवपूजा करायची आहे, कारण आज आम्हाला थोडंसं मार्केटमध्ये जायचं आहे. माझ्या मैत्रिणींसोबत मी मार्केटमध्ये चाललेली आहे. तर आम्ही लवकर जाणार आहे, कारण खूप ऊन तापतं आहे. तर मग आम्हाला उन्हाच्या अगोदर घरी वापस यायचं आहे. म्हणजे आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत घरी वापस आलो पाहिजे, कारण मी देवांशले पण घरीच ठेवणार आहे, कारण आता माझ्या मुलीला सध्या सुट्टी आहे. तर मग ती म्हणे की तू घरीच राहू दे त्याला. तर मग त्याच्यासाठी आम्ही लवकर येणार आहे, म्हणजे लवकर जायचं आणि लवकर वापस यायचं. म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी चला देवपूजा करून घेते, कारण मला पटकन आता देवपूजा करायची. तर चला त्यांना मी आता देवपूजा करते आणि तुमच्याशी नंतर बोलते. तर इथं आहे ना मी देवपूजेसाठी छान फुलं तोडून आणली. तर इथं मी देवपूजेसाठी फुलं तोडून आणली आणि तुम्हाला हे गोकर्णाचं फुल दिसतंय. तर हे फुल जे पाठीमागं लावलेलं आहे ना मी झाड, तर त्या झाडाला आता सध्या चार पाच, चार पाच फुलं निघतात दररोज. आणि पाठीमागं जो लावलेला गुलाब आहे तर त्यालाही खूप सारे फुले आलेले होते. तर मी त्यातले 3 फुलं तोडून आणले. तर चला मी आता पटकन देवपूजा करते.
तर इथे ना माझी देवपूजा सुरू होती. तर देवपूजा करताना आपण सकाळीच देवपूजा करायला पाहिजे, पण माझ्याच्यानं काही होत नाही, कारण मला सकाळी ना टिफिन बनवावा लागतो. त्याच्यामुळं काय होतं, माझी सकाळी पूजा करणं काही होत नाही. पण शक्यतोवर झाल्यास सकाळीच पूजा करायला पाहिजे. जर लवकर उठली तर होते समजा, पण देवांश काय करतो, लवकर झोपत नाही. तो झोपत नाही तर मग त्याच्यामुळं सकाळी लवकर जाग पण येत नाही. तर कसं सकाळी सकाळी जर आपण पूजा केली ना, घरात इतकी प्रसन्नता, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे निर्माण होते घरामध्ये आणि दिवसाची सुरुवातही एकदम छान होते. तर तुमच्याकडून शक्य झाल्यास ना ताईंनो, तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं.
तर इतकं प्रसन्न वाटतं घरामध्ये, तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. माझं काय होतं, सकाळी मला टिफिन असल्यामुळं माझ्याच्यानं ते शक्य होत नाही. नाही ते माझी खूप इच्छा असते की आपण सकाळी सकाळी देवपूजा करायची. आणि देवपूजा करत बसलं तर मग सगळ्या ह्या बाकीच्या कामांना उशीर होतो. तर त्याच्यासाठी मी सगळे पहिले कामं करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी देवपूजा करते. तर आणि काय होतं मग त्यांचं जर टिफिन वेळेवर दिला नाही तर मग त्यांना शाळेत जायला उशीर होणार. तर आपल्याला आपल्यामुळं त्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, ही महत्त्वाची काळजी घेणं जरुरी आहे. तर त्याच्यासाठी मग मी काही देवपूजा करत नाही. तर चला ताईंनो, इथं माझी देवपूजा करून झालेली.
तर आत्ताच माझी इथं छान देवपूजा करून झालेली आहे. आणि इथं मी सकाळी स्वयंपाक बनवला ना, तर त्याच्यामध्ये मी छान अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे. इथं वरण, इथं भात बनवलेला आहे आणि इथं दही घेतलेलं आहे. आणि सकाळी तूपसुद्धा बनवलं. तर हे तूप आहे ना मी थोड्या वेळानं गाळून ठेवणार. तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर आता 10:30 वाजलेले आहे. तर चला मी आता जेवण करते, म्हणजे मी थोडंसं जेवण करते, कारण मी आज सकाळी काही नाश्ता केला नाही. तर मग मी एक पोळी आणि भाजी खाऊन जाणार थोडीशी. तर चला मग, कारण मला ताईचा फोन आला होता की तुमचं आटपलं का, तर म्हटलं हो आटपलं, फक्त मी एक पोळी जेवण करते आणि तुमच्याकडे येते. तर चला मी आता जेवण करते आणि त्याच्यानंतर बोलते. सकाळी ना 10:30-11 वाजता आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो. माझ्यासोबत माझ्या मैत्रीण होत्या, माझ्यापेक्षा त्या थोड्याशा वयानं मोठ्या आहे, तर मी त्यांना ताईच म्हणते. तर त्या ताई होत्या माझ्यासोबत, आम्ही दोघीजणी गेलो होतो. तर त्यांनाही साड्या पाहायच्या होत्या आणि मग म्हटलं चला आपणही पाहू, कारण आता पुढं बरेच लग्न आलेले आहे, तर मग लग्नासाठी साड्या पाहिजेच. आणि एक लेडीजला कसं आहे, एकदा साडी घातली तर ती साडी तिला रिपीट करायला थोडंसं हे होतं. तर म्हटलं चला आपणही पाहू जर चांगल्या असल्या तर. तर मला 2 साड्या आवडल्या, तर मी 2 साड्या घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला दाखवणार मी पुढच्या व्हिडिओमध्ये की मी कोणत्या साड्या आणलेल्या आहे. पण आता आम्ही ज्या गल्लीतल्या बाया ना आमच्या, तर त्यांनी सगळ्यांनी बिशी काढायची ठरवलेली आहे. तर 10-15 जणी आहोत आम्ही. तर 10-15 जणींनी बिशी बा आपण एक बिशीचा ग्रुप तयार करू आणि सगळ्यांनी बिशी टाकायची. तर त्याच्यामध्ये मी पण सहभाग घेतलेला आहे. तर मला आता तिथंच जायचं आहे, कारण आता संध्याकाळचे 6 वाजलेले. तर चला म्हटलं आपण, तर चला मी त्या ताईच्या घरी जाते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर ज्या ताईसोबत मी मार्केटमध्ये गेले होते ना, तर हे त्या ताईंचंच घर आहे. तर ज्या ह्या अलीकडच्या साईडला बसलेल्या आहे ना, तर यांच्यासोबत गेले होते मी. आणि तुम्ही मॅडमला तर ओळखताच. तर त्या आम्हाला नियम सांगत होत्या आणि बऱ्याच जणी म्हणजे यायच्या बाकी होत्या, कारण कोणाचा स्वयंपाक सुरू होता, तर कोणी मार्केटमध्ये गेलेलं होतं, तर कोणी महादेवाच्या मंदिरात गेलेलं होतं. तर मग त्या म्हणे तुम्ही खोलून घ्या, आम्ही 7-8 जणी होत होतो. तर आमच्या ग्रुपमधल्या ना, म्हणजे बीशीचा जो ग्रुप आहे, तर त्यातल्याच एका मावशीचा हा नातू होता, तर त्यालाच मग एक चिठ्ठी उचलायला लावली. तर त्याच्यामध्ये काय झालं ताईंनो, पहिला नंबर माझाच आला, म्हणजे माझी पहिली बिशी लागली. तर इथं मॅडमच्याच हातात दिली होती त्यानं, तर मॅडम खोलत होत्या. तर हे बघा, सर्वप्रथम माझ्याच नावाची बिशी लागली. तर आणि मॅडमचं म्हणणं होतं सगळ्यात शेवटी मी तुमच्याच म्हणजे नाव चिठ्ठी लिहिली होती आणि पहिला तुमचाच नंबर लागला. ज्या ताईकडे बिशीचा कार्यक्रम ठेवलेला होता ना, तर त्या ताईनं मला इडलीचं पीठ दिलं, कारण त्यांनी सकाळी भिजत टाकलेलं होतं. तर त्या म्हणे तुम्ही देवांसाठी घेऊन जा, कारण त्यांना देवांश एवढा आवडतो, कारण त्यांचं काहीतरी पूर्वजन्मीचं नातं असावं.
आपण आता याचा उत्तप्पाच बनवूया. तर इथं मी सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे. इथं मी टमाटर केलं, इथं कांदा कट केला, इथं मी सांबार कट करून घेतलेला आहे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहे ना, तर त्या थोड्याशा मी अशा कट करून घेतलेल्या आहे. तर चला मी आता आहे ना इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर चला मी पटकन आता इथं उत्तप्पा बनवून घेते. तर इथं मी तवा टाकून घेतला, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलं. तर मी आता त्याच्यावरती हे बॅटर टाकून देते. हे बॅटर थोडंसं जाडसरच राहू द्यायचं उत्तप्प्यासाठी. असा हा कांदा टाकून घेते, हे टमाटर कट केलेलं, त्याच्यानंतर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मिरची पावडर आहे ना, तर ती ॲड करते मी त्याच्यावरतून. तुम्ही हिरवी मिरची टाकली तरी चालते. आणि त्याच्यानंतर हा सांबार. तर मी हे असं प्रेस करून घेते सराट्याच्या साहाय्यानं. त्याच्यावरती मी परत थोडंसं तेल टाकते. तर इथं मी आता त्याला तर इथं मी आता पलटून घेते. तर इथं हा मस्तपैकी उत्तप्पा तयार झाला. तर चला मी परत त्याच्यावरती टमाटर टाकून घेते, बारीक कट केलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या, सांबार आणि इथं मिरची पावडर ॲड करते. हे परत असं प्रेस करायचं. आता इथं मी छान असे 3 उत्तप्पे बनवून घेतले. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर परत बोलते मी. तर इथं हे तूप आहे ना, मी ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मी हे थोडंसं परत गरम केलं आणि ह्या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे.
तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल गॅसच्या ओट्यावरती माझं पूर्ण आवरून झालेलं आहे. फक्त जे पातेलं आहे ना तर त्याच्यामध्ये तूप बनवलं होतं, तर तेच तेवढं बाकी फक्त घासायचं. तर आणि आज आहे ना मशीनचा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता ना, तर ते दादा आले होते जे कंपनीनं पाठवले होते ना, तर ते दादा, कारण त्यांनी तो पाईप ऑर्डर केला होता, तर तो ऑर्डर केलेला पाईप आला होता. तर मग ते आज आले आणि त्यांनी काम एकदम छान व्यवस्थित करून दिलं, म्हणजे छान सेवा दिली त्यांनी. चला ताईंनो, मी आता शोक खाते आणि पाणी पिते. तर चला, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.